आणि हे केलं हे केलं का झालं.
केलं केलं म्हणतं म्हणायचं ना मी शी केली.
हा, मी इथं आले त्यांचं मला का वाचायला.
हा, म्हणजे एवढी बी पद्धत झाली का? आता त्या बी म्हाताऱ्याच झाल्या ना, त्या काय जवान झाल्या का?
चल उठा, उठा ना,
त्यांच्यावर तुम्हाला
हा.
उठा म्हणा ना,
तुम्ही पडले त्यांच्यावर काय उपकार झाला का?
उठा ना, उठा थोडे सीट दारापर्यंत चला.
हा.
थोडं साफसफाई करून घेता येतं ना खाली, मग वास येतो, पोरं सोरं आहे घरामध्ये, पाहुणं रावळं येतं, बस ते जवळ येऊन बसा, त्या म्हणशील स्वच्छता ठेवते नाही काही.
हा
आणि त्या स्वच्छ
मग तुम्ही थोडे बाहेर बसले ते उन्हात टाकता येईल थोडंसं.
उठा, दोन मिनटं बसले का लगेच कळून घ्या त्या. अशी पद्धत नाही राहत आजारी माणसाची. बरं तुम्ही एकदमच असे एकदम असे ते नाही ना.
झालं का?
त्या दिवशी तुम्हाला पायऱ्या उतरून नेल्या, समजा उचलून नेल्या पद्धतीनं तिकडे बसवलं, तुम्ही बसले अर्धा तास बसले.
नाही, आता बाहेरचं कोणी आलं तर मस्त हसत्या खेळत्या हे करते आणि मग घरच्यांनाच येड्यात काढायचं का?
हा, आता तुम्ही इथून तर इथपर्यंत चालले असते तरी आम्ही म्हणलं असतो हा चार पावलं चालले बा म्हणून. तुम्ही पायच पायच हलवती नाही.
अहो,
अरे तुम हा,
असं म्हणून म्हणून अजून जाईल ना मग तो पाय, मग अजून तो विकत जाईल का? तो ताजा होईल.
अरे तुमचा हा पाय चांगला आहे, तुम्ही पुढे सरकायचा प्रयत्न करा ना असा.
प्रयत्न केल्याशिवाय कसं काय होणार आहे? आता असं म्हणून म्हणून तो अजूनच तो येत जाईल.
फक्त तुम्ही मला म्हणते मरायचं, आम्हाला म्हणते मरायचं, हे मर मरण कसं राहत असतं, कधी कधी राहत असतं?
असं राहत असतं का ते? असं राहत असतं का? म्हणजे मग आम्हाला भावनिक हे करता फक्त.
हं?
आता कोणाच्या हातात आहे मरण बिरण? ते काय कोणाच्या हातात राहतं का?
तुम्ही काही लहान पोरगं नाही, पूर्ण त्याला लतासारखे अशी डोक्यातून नाही गेले ना का पूर्ण येडा झाला हा माणूस. तुम्हाला सगळं कळत आहे. हा? आणि हे केलं हे केलं का झालं. आता पहिल्यापासून नखरा आहे तुमचा वाला.
जाऊ दे, असंच बसू द्या, पाडूच नका त्याला.
येतं ना पडता.
हा, ते यायला लागलं ना.
असं नाही राहत. दुसऱ्या माणसाचं ऐकलं ना मग माणसाला थोडा उत्साह येतो ना आम्हाला बी.
असंच होत तसंच. ओके. किती मोठा ते म्हणजे त्यांना आता पाच वाजेशिवाय चहा नाही आतमध्ये. हां, बारा वाजता काय.
आता पिले ना, आता संध्याकाळी चहाच नाही द्यायचा. जाधव साहेबाचा चहा पिले ना.
हां, उद्या पुन्हा एक कप आपल्याकडून, दररोज एक कप आता येऊन पुढं, पण साखर वाढेल नाही, पण कमी कमी तुमच्यासाठी क साखर कमी टाकली एक ग्लास. हां, धन्यवाद.
धन्यवाद घरपोच चहा दिल्याबद्दल.
श्रावण महिना
चार वेळा तरी पण अशी पाहत राहते फक्त माझी अशी. आता जेवण झालं लगेच कलडून घेतलं.
पण ते आता हा म्हणून राहिले ना.
हा ना हा ना हा म्हणताय ना ते, मग घेऊन जाऊ ना.
त्यांना तिकडं माणूस एखादा असताना तर इतक्या दिवसात त्यांना आठ एक दिवस पाठवलं असतं मी. आठ एक दिवस राहून थोडंसं त्यांची जुने मित्र बित्र भेटले असते. पण तिथं माणूस नाही. आजी म्हणते मी एकटी नाही पाहणार.
माझं नाही गुडघं दुखू राहिला, मला पण कंबर धर होत नाही. नुसतं थोड्या वेळ धरून उभं राहील.
कोण आ कोण आलं भेटायला? पप्पा कोण आहे?
काय काय नाव त्यांचं?
हा
भाजी भाजी.
नाही नाही, नाव सांगू द्या ना. काय नाव आहे?
उठून बसून खाल ना? हा नक्की आवडती चहा खारी ना, म्हणून मी आणली बरं का तुम्हाला.
त्यांना आवडती छान खारी.
हम्म.
फोडून देऊ का?
पेढे आणले म्हणे खायचे नाही, आम्ही बी तसंच आणलं.
नाही मग मी तिला.
सांगा आता कसला प्रसाद आहे?
दोन धामचा.
कुठं कुठं गेल्या होत्या?
जगन्नाथपुरी सगळं झालं.
बाबा कोण आलाय भेटायला आज? सव्वीस जानेवारी ना आज.
त्यांचं नाव काय आहे?
आठवा.
माई आली आपल्याला भेटायला आपल्या बाबांना. माईचा लहाना चिरंजीव आहे राज. काय नाव आहे रे तुझं? पूर्ण नाव सांगतं.
आदिती राज स्पंदन नवनाथ वाकचौरे.
नीट सांग, नीट सांग.
ऐकू नाही आलं.
स्पंदन नवनाथ वाकचौरे.
स्पंदन नवनाथ वाकचौरे. आणि त्याच्यासोबत आली आहे त्याच्या मामाची पोरगी.
तुझं पण सांग.
तुझ
मामाची पोरगी एकदम भांडी.
नाव सांग बाई तुझं.
देवांशी शरद शर्मा.
आणि सोबत आले आहेत लहान्या बंधूचे सासू सासरे, आमचे सुकन्याचे मामा आणि मामी. मामी आल्या देवांना भेटून आणि त्यांनी आणलाय प्रसाद. हा पहा प्रसाद.
बरेच देवांना फिरून आले त्या.
दोन्ही पाहुणे.
महिनाभर होत्या ना?
हां,
हं?
एक
महिना.
तुम्हाला जायचं का?
येतो का शेवटी शेवटी.
चार धाम, दोन धाम, एक धाम.
जायचं होतं पण मग आता काय करावं.
जातील ना थोडं मग.
चल ना.
जाता येईल ना अजून थोडंफार.
जायचं ना?
ते पडले नसते आता आले असते ना.
थोडं चालायला लागला. हा मग होईल ना, बरं होईल ना.
मग.
नमस्ते, मेरा नाम स्पंदन नवनाथ वाकचौरे.
उभं राहा ना, उभं राहा ना.
मेरा नाम स्पंदन नवनाथ वाकचौरे. मैं पहले अंका में पढ़ता हूँ. मेरा स्कूल का नाम सेल्फ इलेवन हाई स्कूल है. मैं आज पंडित जवाहरलाल पंडित जवाहरलाल नेहरू के बारे में बताने वाला हूँ. पंडित जवाहरलाल नेहरू इस देश के पहले प्रधानमंत्री थे. उनको बच्चों से बहुत प्यार था. उनने बच्चों के लिए चिल्ड्रन डे मनाया. उनने डिस्कवरी ऑफ इंडिया की बुक भी मनाई और उनको गुलाब का फूल भी पसंद था. Thank you.
Very good. वा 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 वा.
बुक भी बनाए का उन्होंने?
हाँ.
हाँ, बुक भी बनाए.
आवडलं का नातवाचं भाषण?
मग.
अरे.
बाहुली आली बाहुली.
पण लय क्यूट आहे ती. फोटोत वगैरे बघते ना मम्मी, मोनी आत्याची पोरगी किती क्यूट आहे ना.
आजी फोनवर बोलत होती, बाहुली आली बाहुली, नाही का?
नाव नव्हतं माहिती मला.
नाही, गहू पेरायला मी आलो होतो, भरलो होतो. तो म्हणे काय नाही, या शेडगे डॉक्टरकडे ट्रीटमेंट घेतली म्हणे.
श्री कोणाकडे सोडलाय म्हणे?
शाळेत आहे कुठं? पाचला सुटल ना तो आता. पेपर झाले ते.
गाडी भेटली पाहुण्यांची आणि तिकून मग मग सोन्याची गाडी भेटली यांना.
तब्येत बरी ना?
मग कधी गेला?
कडक आहे अण्णा बाबा. प्रत्येक याच्यामधून बरोबर निघू राहिले बाहेर.
आहे सुट्टीवर आहे, बरं का नाना भाऊ?
हा ना. किती सिरियस हे होऊन जात.
गाडी आहे झाकलेली, हे त्यांचा बंगला आहे. आता पहिले ते माझ्याकडे जास्त येत नव्हते. आता दोन तीन चक्र इथं आले आणि येतात ते, ते इथं थांबतात. नाही का, गोरे गोरे जाधव बाबा. या या वेळात वेळ चालू आले पुढच्या वेळेला. हो, जातच नाही, जातच नाही. मला यायचं. बरं, शाळा जवळ झाली आता, टेन्शन नाही राहिलं. हो, येऊ द्या हळूहळू. चला.
आणि असं उठून बसायचं म्हणजे ते टेम्परेचर कमी होईल.
तेहतीस टक्के. आता
टेम्परेचर कमी होईल.
नाही तर ते चष्मा घालून खाली पायावर पुन्हा नवीन चष्मा बनवावा लागेल.
चष्मा घालून देणारी बाई नाही मी.
हा हा.
चष्मा घालून देणारी बाई नाही. सकाळीच मी सांगितलं, वर्ष श्राद्धाला गेले.
हा.
सुनाला झोपले झोपले जेवायला लावलं.
आणि बारा पासून डोकं खातो तरी बाबा एक वाजला तरी हम्म? हम्म?
हात
बरोबर आणलं ते पण.
हे हट्टीपणा असं का चालायचं?
हट्टीपणा नाही आता.
हा?
त्या माणूस तुमची लाईफ केपी आहे आणि त्यांचा हातावर प्रपंच आहे. ते काही लय बिझनेसमॅन मोठे तसंही नाही ना.
म्हणून म्हणते, काय सांगितलं तर पैसे असेल किंवा त्याला देण नसेल राहिलं किंवा वेळ नसेल भेटला,
असं उठून बसायचं ना. अहो तुमचे टाके मी मो- याच्यात पाहिले मोबाईल मध्ये एकदम कोरडे.
अहो काहीच नाही, सगळं ओके, सगळं ओके. हे वाकर याच्यावर धरून उभं
मग कळ लागली तर पुन्हा प- पडून घ्यायचं, पुन्हा थोडं उठायचं.
उभं राहायला ते दोन मिनिटं ते करताय म्हणजे कवर आम्ही ते करायचं.
मग आम्ही काय म्हणते नाही तुम्ही आता उठा माझ्या संग चाला असं नाही, पण तुमचं तुमचं आलं ताट भाकर चोरून घ्यायची, थोडी खाऊन घ्यायचं, हात धुवायचं, ताट सरकून द्यायचं.
नाही नाही नाही, आता आठ दहा दिवसापासून उठून बसत आहे, याच्यावर देतो, इकडं ताट ठेवलं तरी देव ते.
मग
सकाळी माझा तेव्हाच पारा चढला होता.
त्या मानाने ते लय चांगले. तुम्ही त्यांच्या ठिकाणी मी असतो ना बघायला म्हणलं असतो, हे पैसे ती गाडी बसा आणि जा तुम्हाला कुठं जायचं तिथं. खरं सांग ना, माझ्या वडिलांना सहा महिने वर्ष मी पाहिलं डोळ्यानं, तांब्या नाही वाटलं मी अंगावर.
खरं आहे ना मग. मी माझ्या सकाळीच पारा चढला असता, पण देर यायला होता म्हणशील वहिनीचं बाहेर आलं तर झाली कटकट.
आम्ही काय करायचं, लय वैताग घ्यायचं नाही. काय कमी पडलं तर आम्ही आहे, मी मला फोन करून बोलवायचं, मी रिकामाच राहतो, उठून बसवील.
ये ये सकाळीच ना दहा पंधरा मिनिट येत जाईल चालवायला त्यांना, तुमचं ऐकत जाईल.
आणि चहा वाटतं वाटणं झालं का माझं येत जाईल मी दहा मिनटं.
हळू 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 हळू. अरे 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 अरे
गेले.
चप्पल घाला. हा चप्पल विसरले.
इकून उभा राय भाऊ.
हा काय नाही काय नाही.
हे असे गमती
घरी या.
इथे चालायला लागली, इथे लागते.
लय पाहुण्यांच्या घरी जायचं.
हा मग येतील चालायला.
कापड कापड आहे तसे.
नाही ते बोलतं चांगलं होऊन जातो पण.
आले होते.
ते माणसं नाही ते नाही का काकाचं केलं होतं ते.
तेव्हा
पहिल्यासारखं बोलता क्लिअर येतं ना?
बोला ना मग, काय बोलायला?
हा, बोला ना तुम्ही, मला काय बोलायचं.
हा.
काय नाव आहे त्यांचं?
मग मग
आणि
नाही नाही, पहिले मला पहिले आमच्या गप्पा व्हायच्या ना.
मेमरी
आता आम्ही तिथं नाशिक.
मित्र आले भेटायला. मित्र काय नाव आहे त्यांचं? आडनाव आडनाव
नाही माहिती.
जाधव. जाधव म्हणा, जाधव.
आता काल म्हणलंय कोण आहे तुम्ही? भास्करराव शहापूर.
हा, मग कसं कळतं मग?
एकच काय आलं तुम्हाला? मग तुम्ही नखरे नाही करते का?
आता कोणतं म्हणशील बाबा बरोबर आहे, हेच सोय करते म्हणशील.
हा? हे कोण आहे? तर भास्करराव. कुठे राहते म्हणे शहापूर. एकच काय आलं पटकन तुम्हाला? मग तुम्ही चार फाळे म्हणले प्रतीक इकडे रे, काही काम नसलं तरी पोरायला माहिती होईल का आपल्याला बाबा मुद्दाम आवाज येत्या. हा तू
मग ती म्हणे आम्ही कुठं सोमठाण्यात आहे. म्हणलं मग तुम्ही या मागून, आम्ही जातो पुढं.
रेशन कार्ड झेरॉक्स देऊ सरांना.
इकडे जायला राहते सोया, तिकडे देवीच्या तिकडेच जायला सोय नाही राहत.
व्यक्ती
तिकडे म्हटलं नसलं काही तर मग रिक्षा करू डायरेक्ट.
एक झेरॉक्स असते
पण मग ती म्हणे आम्ही आजच येऊ राहिलो.
चालत असताना आले
राहू दे, पाया नाही पडू अशा ह्याच्यात आम्ही.
काय नको दारावर आल्या त्या.
हा.
ते चांगलं कागद आहे ना, सरांना देऊन टाकायचं ना.
द्यायचं आहे का माहिती?
अठरा वर्षावरील.
पूर्वा.
शाळेत गेली ती, सकाळी सातलाच जाते. मग तोपर्यंत आमचं काय गोंधळ चालायचं चालतो. मग एकदा ती आली का मी मोबाईल घेऊन पडते. काही दहावीला आहे.
ती कितवीला?
मग ती जेवण खाऊन तिचं आवरून झालं की दार बंद करून मग तीच तिची.
सुधा काकाच्या प- पोरीच्या लग्नाला आले तेव्हा ही रूम नव्हती ना, हीच होती.
कोणाची?
सुधा काकाच्या पोरीच्या लग्नाला आले मी तेव्हा.
नाही, तिकडे होती ना.
मी तेच म्हणते, हे लई लांब आलो आपण असं. ते जवळ होतं ना.
हा, जवळ होतं, पण ती रूम आहे ना अशी एक दोन तीन अशी. आ, दहाव्याला आल्या ना बापाच्या बायकोच्या, म्हणजे लहान जोडीचं काय दुखत खूप होतं का? सग- सगळे सगळे येऊन गेले, तुम्ही आले नाही. आहे माझं याला पण काय प्रॉब्लेम झाला का काय, पण माझं पडलेलं आहे.
आता मग गडबड टाइम होऊन गेला.
काय अरे भाऊ, ए भाऊ, ही काळजी तुझी वाली बी, हा.
भागे भागे.
येऊ का मग?
या परत.
हा, परत येऊ मग.
अच्छा, डबा का बरं घेतलं?
सासऱ्याचे.
सासऱ्याच्या जायचंय ना आता.
कोणी बांधलं?
अण्णाच्या गावात.
गावातच असं बरकडे आहे ना ते?
नाही नाही, निकम.
तीस गाव रस्त्याला.
हा. यावं खरंच एखाद्या वेळेस मग कमीच आहे आता. मग कमी काय राहू ना.
ये ये तू आता आहे ना, माझ्या सोयऱ्याला काही सवड होत नाही, पण तू ये काही.
पण माझ्या भावानं आणलं नाही तर तुमची बहीण कशी काही आमच्या शिवाय तुम्हाला शोभाच नाही.
आमचे आमचे पोरं घेऊन हिंडाय वगैरे.
नाही, आमचं काम आहे बरोबर.
झाले आता पोरं ना.
चालवते ती गाडी मग सणा.
मग येते ना.
दीदी एक दिवस भेटली तिला, म्हणलं काय गं?
ती हाय चालू होती आणि ती चालू होती.
हा.
हा. या परत.
ते चांगले असते, ते आले असते ना दहाव्याला.
त्यांना कोण काय केलं का? आपण लोटलं काय हे बसमधून?
पण मग आता उठले पाहिजे चाल.
आपण म्हणलं होतं का तुम्ही जा सासूवाडी खूप मोडून या.
उठायला पाहिजे बाबा, लय तकलीफ होते.
सासूरवाडीला बायकोनच आलं पाहिजे, ते आले माझ्या बरोबर.
मग? काय केलं काय काय कुठं बांधायचं होतं का?
काय करायचं मग?
बसायचं आपल्या आपल्या इकडे दुकान व्हायचं, तिकडे चहा प्यायचा मस्त साखरेचा घट्ट घट्ट.
पिले होते ना, एका दिवसात पाच का सहा चहा पिले होते ना.
तेव्हा मला माहित नव्हतं ना.
हा ना, ओळख नव्हती ना.
ओळख नव्हती, मी पाहिलेलंच नाही कधी.
मग अशीच गंमत त्यांची, घरात खायचं बाहेर खायचं, त्याच्यामुळे मग ते वाढ होऊन गेले. आता सांग, तुम्हाला काय माहिती नाही यांना काय.